संजय राऊतचे पार्टनर जेलमध्ये गेले, उद्धव ठाकरे यांचे पार्टनर ravindra waikar यांची यांनी आता तयारी करावी. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तेवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी उद्धव ठाकरे यांनी आपले पार्टनर ravindra waikar यांचा पाचशे कोटी रुपये येतात, दोन lakh square feet five star हॉटेलच्या घोटाळ्याला.
आज क्लीन चिट ईओडब्ल्यूने जे आहे ती अ, वायकर यांना दिलेली आहे. अ, काय कसं पाहताय तुम्ही या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करत होता आणि ईओडब्ल्यू म्हणते की गैरसमजुतीतून महानगरपालिकेकडून ही तक्रार नोंद झाली.
हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं होतं, म्हणून या विषयावर मी कोणतीही कॉमेंट करणार नाही. हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं होतं, म्हणून या विषयावर मी कोणतीही कॉमेंट करणार नाही.